मालिका बंद न होण्यावर बोलताना सतीश राजवाडे यांनी म्हटलं की, आई कुठे काय करते मालिकेच्या प्रोमोला प्रेक्षक बरंच काही बोलले आहेत, पण तो त्यांचा हक्क आहे. आम्ही त्यांना तो हक्क देतोय, कारण आज तेच रसिक प्रेक्षक आहेत ज्यांनी ही मालिका सुपरहिट केली. त्यामुळे जर ते मालिका सुपरहिट करू शकतात तर मालिकेला बोलूही शकतात. पण त्याचसोबत मला खात्री आहे, ज्या वळणावर ही मालिका आम्ही घेऊन जाणार आहोत ते लोकांना नक्की आवडेल. आज ज्या प्रेक्षकांनी या मालिकेला नावं ठेवली आहे त्यांना आम्ही सांगू इच्छितो की मालिका प्रगल्भ करण्यासाठी आम्हाला हे वळण गरजेचं होतं. आपल्याला आई असते, पण आईला जेव्हा आईची गरज असते तेव्हा कोण असतं? आपल्या सगळ्यांना गरज असते तेव्हा आई असते, पण आईला जेव्हा कोणाची गरज असते तेव्हा कोणीच नसतं. त्यामुळे प्रेक्षकांनी आमच्यावर विश्वास ठेवा. आम्ही जे करतोय ते तुम्ही हा प्रवास पाहून झाल्यानंतर सांगा बरोबर आहे की चूक आहे ते, असं सतीश राजवाडे यांनी म्हटलं.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.